सातारा जिल्ह्यात सध्या पावसाचा हाहाकार पाहायला मिळत आहे. सातारा जिल्ह्यातील दक्षिण काशी वाई म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वाईमधील मुख्य शहरातून वाहणाऱ्या कृष्णा नदीला महापूर आलेला आहे. प्रसिद्ध महागणपतीचे मंदिर देखील 50% पाण्यामध्ये गेल्याने वाई शहरालगत असणाऱ्या नदीकाठच्या गावांना देखील सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. धोम धरणातून 16,000 पाण्याचा विसर्ग कृष्णा नदी पात्रामध्ये सोडण्यात आल्याने कृष्णा नदीच्या पात्रामध्ये येणाऱ्या खडकी, मरडे, मसवे पूल पाण्याखाली गेल्याने 35 ते 40 गावांचा संपर्क देखील तुटला.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.